आज मी करणार आहे अळूची भाजी सारस्वत पद्धतीची.
बर.
ह्याच्यात कांदा लसूण काही नाही.
बर.
आता सारस्वत पद्धत म्हटली का आपण खोबरं वाटून घेतोच, ते कॉमन आहे, ते पाहिजेच, ते इन्ग्रेडियंट एकदम इसेन्शियल आहे.
हं. बर.
तर आपण हे वाटून घेतलं आहे खोबरं, चिंच, हळद आणि थोडी तिखट, 1-1.5 चमचा तिखट, असं हे मी वाटून ठेवलेलं आहे.
बर.
चिंच जरा जास्त घेतली आहे, म्हणजे साधारण दीड टेबलस्पून.
बर.
हे अळू मी स्वच्छ धुवून चिरून घेतले.
बर.
त्याच्यानंतर हा मका मी घालणार आहे त्याच्यात. हा उकडून घेतला आहे, ह्याच्यात थोडं मीठ घालून उकडायचं आहे कुकरमध्ये.
बर. अच्छा.
आणि हे पाणी जे आहे ते पण आपण वापरायला हरकत नाही.
हां.
अळूची आपण ही भाजी करणार आहोत ती थोडी रस टाईप असते, रस असतो त्याला, म्हणजे तो भाताबरोबर, पोळीबरोबर, सगळ्याबरोबर चालू शकतो.
बर. ठीक.
एक भाजी केली का ती सगळ्यावर आपल्याला घेता येते, भातावर घेता येते, सगळ्यावर.
बर.
आता मी इथे तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यात मी आता थोडंसं मी तेल जास्त घेतलं आहे फोडणीला, साधारण 4 चमचे घेतले, 4 टेबलस्पून. आता त्याच्यात मी हिंग घालणार आहे. हिंग घातला, आता जिरं घालणार आहे मी फोडणीला. 2 चमचे मी जिरं घातलं. आता हे लाल झाली आहे तर 2-3 हिरव्या मिरच्या मी चिरून घालते. आता मी हे घालते अळू कापलेलं, चिरलेलं, हे धुवून चिरलेलं आहे त्यामुळे परत धुवायची आवश्यकता नाही.
हे आमच्या घरातलं अळू आहे, दारातलं, त्यामुळे विकत आणलेलं नाही. इथे पाऊस भरपूर झाला त्यामुळे अळू खूप आले यावेळी. म्हटलं आज अळूची भाजी करावी. हे आता परतून घेते मी. हे बिलकुल याच्यात कुकर वगैरेमध्ये लावू नये, कारण ताजी पानं असली तर ती एका वाफेमध्ये शिजतात, त्यामुळे ते कुकरला लावू नये. चांगलं परतून घेतलं मी ते. आता आता मी थोडं ह्याच्यात मीठ घालणार आहे, किंचित थोडं कमी प्रमाणात घालते, कारण कॉर्नला आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे खारट व्हायला नको म्हणून प्रमाणात आपण मीठ घालू. तुमच्या ऋषी स्वादाप्रमाणे मीठ घाला. हे छान असं परतून घेतलं. आता थोडीशी मी तिखट घालणार आहे, थोडं 1 चमचा थोडंसं, आणि हळद घालते. आता आपण हे मंद आचेवर, मंद गॅसवर आपण ह्याचं थोडंसं वाफ काढणार आहोत. वरती पाणी ठेवायचं आणि मग वाफ काढावी. इथे थोडीशी तुरीची डाळ शिजवून घेतली, जसं आपण वरणाला शिजवतो ना तशी शिजवली, दाखवते तुम्हाला. हे पहा अशी. आता एवढी मी वापरणार नाही आहे, ह्याच्यातले 3 चमचे मी घेणार फक्त. हां, ही 3 चमचे आपण ही अशा प्रकारे त्याच्यात डाळ मिक्स करणार आहोत. वाफ निघाल्यावर आता ही तुरीची डाळ मी ह्याच्यात ॲड करते. ही नुसतीच शिजवली, याच्यात मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही. याला चव चांगली येते तुरीच्या डाळीमुळे शिजवलेल्या. आता मी थोडं याच्यात कॉर्नचं पाणी घालते. परत आपण जरा थोडा वेळ शिजवून घेऊ.
परत.
जे अळू आपण वाफवलेलं आहे त्याच्यातलं थोडं अळू 2 चमचे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे. मिरची सकट घेतलं आहे. जितकं मिरची आपण घातली त्याच्यातली थोडी मिरची ह्याच्यात असणारच, त्यामुळे ओल्या मिरची सकट हे आपण आता हे वाटणार आहोत. बाकीचं अळू परत आपण झाकून वाफवायला ठेवणार. आपण हे अर्ध अळू जे वाटलं ते अशा प्रकारे झालेलं आहे. आता हे आपण परत ह्याच्यात टाकणार कढईत. हे कढईत आपण घातलं, परत परत थोडंसं मी ते परतते आता. हे पहा, अशा प्रकारे हे अळू आता परतून झालेलं आहे. त्याच्यात थोडा हिरव्या मिरचीचा स्वाद पण चांगला येतो म्हणून ती आपण वाटली. आता आपण हे झालेलं आहे. आता वाटलेला जो मसाला आहे, ओलं खोबरं, चिंच, थोडीशी हळद आणि तिखट लाल, थोडं, जास्त प्रमाणात नाही. आता आपण हे ह्याच्यात टाकणार आहोत.
हे सगळं मंद विस्तवावर आपण केलं तर जास्त छान होतं. आता ह्याच्यात हा जो मिक्सर आहे त्याच्यामध्ये बरंचसं थोडं अळू आहे, म्हणजे ते आपण आता थोडं काढून घेणार आहोत सगळं पाणी. ही पण भाजी पटकन होते जर आपण अळू आदल्या दिवशी धुवून चिरून ठेवलं आणि मक्याची कणसं जर आपण उकडून ठेवली तर ही भाजी झटपट होते एकदम. मी मात्र सगळं हे आत्ताच केलं आहे उकडायचं वगैरे काम. आपण वरण थोडंफार तर ठेवतोच आपल्या फ्रीजमध्ये, कोणी पाहुणे आले तर पटकन काही करता येईल अशा दृष्टीने आपण डाळ उकडून ठेवलेलीच असते, ती डाळ वापरता येते ह्याच्यात. ही पद्धतही मला आमच्या आजीनी शिकवलेली आहे, सुमित्राबाई वर्दे त्यांचं नाव. आता ती नाही आहे, परंतु तिची प्रत्येक गोष्टीत करताना मला तिची आठवण येते, कारण ती नेहमी म्हणायची, अगं नवऱ्याचं मन राखायचं असेल ना तर स्वयंपाक उत्तम शिकून घे, म्हणजे घरातले लोक संतुष्ट असतात. तर तो वसा मी चालू ठेवलेला आहे, घरातल्या लोकांना संतुष्ट ठेवते मी. आता मला ह्याच्यात थोडासा वास मिठाचा कमी येतोय. मीठ किती लागेल याचा साधारण अंदाज वासावरून करता येतो. ह्याच्यात चिंच घातलेली आहे आपण, आता चिंच घालायची गरज नाही, पण मीठ थोडं कमी आहे असं मला वाटतं, कारण त्याचा वास नाही येते मला मिठाचा. सॉल्टी जो वास असतो ना तो येत नाही आहे, म्हणून मी थोडं मीठ ॲड केलं आहे.
आता ह्याच्यात आपण पाहिजे तेवढं पाणी घालू शकतो. जर समजा आपल्याकडे खूप लोक आले तर ते थोडं पाणी जास्त पण ॲड करू शकतो आपण. मी आता ह्याच्यात करणार आहे आणि ह्याच्यात मी आता कॉर्न घालणार आहे. हे कॉर्नची कणसं मी अशी केली आहे, कापून घेतली आणि उकडली. हे पण सुंदर लागतं, चांगले मुरतात ते त्याच्यात रसामध्ये अळूच्या आणि छान लागतात. तर ही कॉर्नची कणसं मी आता ह्याच्यात ॲड केली आहे उकडलेली. आता मी हे पाणी जे कॉर्नचं आहे ते ह्याच्यात ॲड करते आणि थोडंसं पातळ करते भाजी. चिंच पुरेशी आहे असं मला वाटतं, 1.5 चमचा. मी ते टॅमॅरिंड पेस्टच वापरते, कारण हल्ली चिंच कुठे मिळते, मिळतच नाही, दिसतच नाही, त्यामुळे पेस्ट बरी पडते. फ्रेश आणली पेस्ट का चांगली लागते ती. आणि नोकरी करणाऱ्या बायकांना ते चिंचेचं खोळ करणं वगैरे जरा त्रासदायक वाटतं. हे फटाफट रेसिपी किती आपल्याला बचत करता येते वेळेची आणि झटपट आणि चांगलं रुचकर जेवण आपल्याला मिळू शकतं. आपण थोडंसं जे प्रॉडक्ट्स आता अवेलेबल आहेत ते यूज केले तर. आता मी ह्याची वाफ काढणार आहे, सगळं आपण जे घातलं आहे त्याची. याला अशी उकळी आली आहे आता. आता मी ह्याच्यात गूळ घालणार आहे. गूळ घातलाय सगळ्यात शेवटी. परत मी जरा एक थोडा वेळ ते उकळून घेणार. वरती पाणी ठेवायला विसरू नका.
नवरात्र असल्यामुळे ही भाजी मी विदाऊट कांदा लसूण केली. ज्यांना कांदा लसूण आवडतं त्यांनी फोडणीमध्ये जिऱ्याबरोबर कांदा टाकावा, एक एक अख्खा कांदा बारीक चिरून टाकावा आणि मग अळू टाकावं कांदा शिजला का, आणि मग चांगलं परतून घ्यावं ते अळू, जसं मी दाखवलं तसं. तसंच वाटपात थोडा कांदा 1-1.5 चमचा आणि थोडीशी लसूण 1-2 पाकळ्या वाटून घ्यावी आणि आपण ते वाटप नंतर अळूमध्ये जसं टाकतो तसं टाकावं खोबऱ्याबरोबर. आणि शेवटी लसणीची फोडणी करावी. हिंग आणि लसूण घालून ह्या अळूला छानपैकी चरचरीत चांगली फोडणी द्या. ते थोडंसं तेल गार झालं का त्याच्यात थोडं तिखट घालावं. तेल गार झाल्यावर, खूप गार नाही पण असं मध्यम झालं का त्याच्यात तिखट घालावं त्या लसणीबरोबर आणि मग त्याची फोडणी करावी. अत्यंत उत्कृष्ट असं अळू होतं, कांदा लसणीचं अळू. आता हे अळू झालेलं आहे छानपैकी. नवरात्र नसेल तेव्हा तुम्ही करून पहा. या कॉर्नच्या ऐवजी आपण शिजवून शेंगदाणे पण टाकू शकतो. शेंगदाणे पण शिजवून घ्यायचे कुकरमध्ये आणि मग ते घालायचे, तेही चांगलं लागतं ह्याच्यात. पण आम्हाला सगळ्यांना कॉर्न आवडतं म्हणून मी कॉर्नची बोंड टाकलेली आहे.
ठीक आहे, झालं आहे सगळं?
हो, हे झालं आहे सगळं, अतिशय उत्तम झालेलं आहे.
ओके, आता खायला हरकत नाही.
नाही.
चला, बाय.